महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीसपदी दिपक गायकवाड यांची निवड. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन खरगे यांच्या मान्यतेने व राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग श्री अजित सिंगजी यांच्या आदेशानुसार सांगलीच्या श्री दीपक शामराव गायकवाड यांची उल्लेखनीय सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस ओबीसी विभाग या पदावर निवड करण्यात आली. संसदेतील विरोधी पक्षनेते श्री राहुलजी गांधी, एक्स कॉर्डिनेटर अखिल भारतीय काँग्रेस कमिटी श्री राजेंद्र परसावत व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष श्री नाना पटोले यांनी श्री दीपक गायकवाड यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, आमदार विश्वजित कदम, काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील तसेच महाराष्ट्रातील काँग्रेस नेते कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली भरीव कामगिरी करण्याची इच्छा दीपक गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केली.